इस जमाने से दूर रह रहा हूं मेरे दोस्त, इस जमाने से हमें दूर रहना है मेरे दोस्त, क्योंकि इस जमाने को अपने पीछे लगवाना है, इस जमाने को अपने पीछे लगवाना है. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष स्वागत करतो. नेहमीच तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन येत असतो. आज एक जबरदस्त ट्रिक घेऊन आलेलो आहे आणि प्रत्येक गोष्ट मी टाईप वाईज घेऊन येतो, बरोबर आहे. तर बघा, आजचा तुम्हाला मी घेऊन आलेलो आहे हे प्रश्न, तुम्ही कोणतीही एक्झाम द्या, काय म्हणलं, कोणतीही एक्झाम द्या, त्या एक्झाम मध्ये बघा एक व्यक्ती मंदिरात गेला, मंदिराच्या पायऱ्या चढल्या, पायऱ्याच्या क्रमांका इतके फुले ठेवली, तर एकूण पायऱ्या किती, एकूण फुले किती, आणि काही याच्यावर शाब्दिक प्रश्न विचारले जातात. तर तेच प्रश्न बघा, मंदिर, पायऱ्या, मूर्ती यावर टाकलेली फुले यावर आधारित कूट प्रश्न आहे, बरोबर. टोटल 3 टाईप आहेत. किती आहेत? 3 टाईप आहेत. या तिन्ही टाईपवर आपल्याला चर्चा करायची आहे. चालेल, जास्त वेळ न घेता आपण करूया सुरुवात, बरोबर आहे. बघा, पहिला टाईप आहे, काय आहे पहिला टाईप? एक 2 मिनिटं वेळ द्या, ठीक आहे, हा चालेल. बाकी सर्वांनी सांगायचं आहे की तुमचा अभ्यास कसा चाललेला आहे, जबरदस्त चालला असेल असं मला तरी वाटते. आता बघा, टाईप क्रमांक 1 काय म्हणतोय? टाईप क्रमांक 1, टाईप क्रमांक 1 मध्ये काय म्हणतोय की एकूण फुले काढायला सांगतात, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला काय देतात, फुले काढायला सांगतात की एक व्यक्ती मंदिरात गेलेला आहे, बरोबर आहे, त्यांनी पायरीच्या क्रमांका इतके फुलं ठेवले, म्हणजे एक पायरी असेल तर एक फुल ठेवलं, 2 पायऱ्या असतील तर 2 फुले, तिसरी पायरीवर 3 फुले, अशी फुले ठेवली, अशी फुले ठेवलेली आहेत, तर एकूण फुले किती असणार आहेत? आलं लक्षात? तर आता बघा, चालेल, तर करूया आपण प्रश्नाला सुरुवात. बघा, पहिल्या टाईपवरचा पहिला प्रश्न आहे तुमच्या स्क्रीनच्या समोर आहे. काय म्हणतोय की गोपाल 100 पायऱ्या चढला, एकूण पायऱ्या दिल्या एका मंदिराला किती? 100 पायऱ्या आहेत. देवालयात जातो, त्याने वर जाताना प्रत्येक पायरीवर तिच्या, कोणाच्या, तिच्या, तिच्या म्हणजे पायरीच्या क्रमांका एवढी फुले ठेवली, तर खालीलपैकी किती फुले बरोबर न्यावी लागतील? तर प्रत्येकाला हे उत्तर पाठ हे लगेच 50-50 वर टिक करते, बरोबर. पाठच झालेला आहे प्रश्न, पण कन्सेप्ट समजून घ्या. त्यांनी काय म्हणलं, एक मंदिराला 100 पायऱ्या आहेत. किती आहेत? 100 पायऱ्या आहेत, बरोबर आहे. असं एक मंदिर आहे, आता बरोबर आहे, मंदिर मला काढता येईल नाही काय? काढता येईल. चित्रकला हे आपला विषय नाही, हे तर आम्ही घर काढायचो असं, बरोबर आहे. याला आपण मंदिर धरू, बरोबर आहे. तर चित्रकला आपला विषय नाही, पण समजून घे, बरोबर आहे. हा, याला पायऱ्या आहेत, बरोबर आहेत. या टोटल पायऱ्या किती आहेत? 100 पायऱ्या आहेत. किती आहेत रे? 100 पायऱ्या आहेत, बरोबर आहे. लेक्चर चालू झाल्यावरच कोणाला मस्ती येते, फोन करते बार बार. आता बघा, तर मग त्याचं म्हणणं काय, तो पहिल्या पायरीवर गेला, पायरीच्या क्रमांक इथं 1 फुल ठेवलं, दुसऱ्या पायरीवर गेला 2 फुले ठेवली, तिसऱ्या पायरीवर गेला 3 फुले ठेवली, असं करता करता 100व्या पायरीवर गेली 100 फुलं ठेवली, बरोबर आहे. तर त्याने विचारले त्याची एकूण फुले किती आहेत. काय विचारलं? एकूण फुले किती असणार. म्हणजे याला सोडवायचं कसं बघा, याच्यासाठी तुम्हाला एक फॉर्म्युला देतात, बरोबर आहे. काय, एन एन प्लस 1 छेदामध्ये 2, या फॉर्म्युल्याचा वापर करायचा नाही, लक्षात ठेवायचं. आता इथं जर बघितलं, पहिल्या पायरीवर 1 फुलं, दुसऱ्या पायरीवर 2, तिसऱ्या पायरीवर 3, डॉट डॉट डॉट, अशी 100व्या पायरीवर 100 फुलं. मग आपल्याला काय करायचे आहे बघा, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 डॉट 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 अधिक 100, म्हणजे क्रमवार संख्यांची काय करायची आहे तुला, बेरीज करायची. क्रमवार संख्यांची काय करायची, बेरीज करायची. मग क्रमवार संख्यांची जर बेरीज करायची आहे तर त्यासाठी फॉर्म्युला काय आहे, फॉर्म्युला काय, शेवटची संख्या, बरोबर आहे, तिच्या पुढची संख्या. आता 100च्या 1च्या पुढे तुझ्या गावाकडे काय येते, 2च येणार आहे. 3च्या पुढे तुझ्या गावाकडे काय येणार आहे, 4च येणार आहे, बरोबर आहे. 100च्या नंतर अमेरिकेत जरी गेला, इंग्लंडमध्ये गेला, पाकिस्तानमध्ये गेला तरी 101च येणार आहे. मग शेवटची संख्या काय, 100, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय येते, 101 छेदामध्ये 2, भाग दे, बे पंचे 10, किती आलं 50. मग 50 गुणिले 101, बरोबर, 50 एके 50, 0 ला 0, 50 एके 50, किती आलं तुझं 50 50, हे काय आलं तुझं योग्य उत्तर आलेलं आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किती असणार आहे तुझं 50 50. पर्याय क्रमांक काय, पर्याय क्रमांक किती आहे बघ रे, पर्याय क्रमांक दिलेले तुला पर्याय क्रमांक 3, हे का असेल तुझं योग्य उत्तर असणार आहे. पहिला टाईप आहे की आपल्याला काय देतात, एकूण पायऱ्या देतात आणि फुलं काढायला सांगतात. दुसरा टाईप याच्यावर काय बनतो, आता तुम्हाला फुले देतील, एकूण 50 फुले देतील आणि पायऱ्या काढायला सांगतील, मग कसं करायचं, कंपूज होते की नाही, तोच आपला दुसरा टाईप आहे. बरोबर बघा, पुस्तकात तुम्हाला याच्यावर प्रश्न भेटतील, तुम्ही प्रॅक्टिस करा. प्रत्येक टाईपवर मी चर्चा करणार आहे, एक एक दोन दोन प्रश्न तुम्हाला देणार आहे आणि शेवटी जो टाईप असेल तो जबरदस्त टाईप असणार आहे आणि त्याची एक जबरदस्त मेथड सुद्धा देणार आहे. आता बघा दुसरा प्रश्न, टाईप क्रमांक 2 मध्ये काय सांगितलं, टाईप क्रमांक 2 मध्ये काय सांगितलं बघा, फुले देतात, पायऱ्या काढायला सांगतात, बरोबर आहे. मग अशा टाईप मध्ये काय दिलं आपल्याला, पायऱ्या दिल्या, फुलं काढायला सांगितली. आता काय केलं, फुले दिली आणि पायऱ्या काढायला सांगितली, मग कसं सोडवायचं, बरोबर आहे, मग कसं सोडवायचं आहे. आता बघा प्रश्न काय आहे बघा, राम मंदिरात जातो, जाऊ दे आम्हाला काय करायचं नाही, प्रत्येक वेळी पायरीवर तिच्या क्रमांका इतकी फुले ठेवतो, म्हणजे एक पायरी असेल एक फुल, दोन पायरी असतील दोन फुलं, तीन पायरी असेल तीन फुलं ठेवली त्यांनी, काही प्रॉब्लेम नाही. जर मंदिरात पूर्ण पायऱ्या चढल्यावर त्याला 1275 फुले लागली तर मंदिरात एकूण पायऱ्या किती? आता भरपूर जण पर्यायातून जातात, पर्यायातून जा काही प्रॉब्लेम नाही, पण चारही पर्याय चेक करावे लागतील, मग अवघड आहे का नाही, बरोबर. मग काय करायचं याला, सर काही खुशकीचा मार्ग नाही का? तर आपण खुशकीचा मार्ग देऊ शकतोय, न द्यायला काय झालं? आलं लक्षात? बघ आता इकडं, मग बघ आपला फॉर्म्युला काय आहे, एन एन प्लस 1 छेदामध्ये 2 बरोबर काय असते, एकूण असते, बरोबर काय असते, एकूण असते. मग हेच प्रॉब्लेम आहे, बरोबर आहे. मग जेव्हा आपल्याला एकूण काय देतील, फुलं देतील, मग काय करायचं बघ, 1275 दिलं, त्याची काय कर, दुप्पट कर. शॉर्टकट सांगतो, त्याची काय कर, दुप्पट कर. मग दुप्पट करायला तुला 2चा पाढा तर येत असेल, मग 5 एके 5, 5 दोन्ही 10, हातचा आलं 1, 7 एके 7, 7 दोन्ही 14 आणि 1 15, हातचा आलं 1, बे एके बे, बे दोन 4 आणि 1 5, बरोबर आहे. बे एके बे किती आलं, 2550. किती आलं रे गुणाकार, 2550. आता काय करायचं, याच्यापेक्षा लहान वर्ग संख्या काय घ्यायची, लहान पूर्ण वर्ग संख्या, वर्ग संख्या नाही पूर्ण, पूर्ण वर्ग संख्या, लहान पूर्ण वर्ग संख्या. मग 2550 पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या काय आहे, 2500 आहे. किती आहे, 2500 आहे. मग 2500 कशाचा आहे, 5, 25चा काय, 25चा वर्ग काय, वर्गमूळ, 25 वर्गमुळात, 25 वर्गमुळात बाहेर आल्यावर 5 होते, 2 शून्याचं 1 शून्य, म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे, 50, पर्याय क्रमांक 2. आता काढलेलं उत्तर बरोबर आहे का चुकीचं आहे हे पण बघता येते. काय काढलेलं उत्तर मी बरोबर आहे का चुकीचं आहे हे पण मला बघता येते. कसं बघता येते, तर बघा आपण काढलेलं उत्तर बरोबर आहे का चुकीचं आहे ते कसं केलं जाईल, पर्यायातून जायचंय, बरोबर आहे. उत्तर काय आलं 50, मग मी इथं घेतलं 50, 50 गुणिले आपण काय करतोय, त्याच्या पुढची संख्या घेतो 51, छेदामध्ये काय येतील 2, भाग दिल्याच्या नंतर 25चा पूर्ण भाग जाईल, 25 एके 25, 5 हातचा आले 2, 25 पाचा 25 पाचा 125, 125 26 27 किती झालं 127 आलं का रे 1275. मग पर्यायातून तुम्ही अशा प्रकारे जाऊ शकताय. आलं लक्षात, पर्यायातून तुम्ही अशा प्रकारे जाऊ शकताय. बघा हे दोन टाईप आहेत, याच्यावर प्रत्येकाने चर्चा केली, प्रत्येकाने सांगितलं आहे. कदाचित काही व्हिडिओमध्ये तुम्हाला हा एक टाईप भेटणार नाही, पण बाकीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व टाईप भेटतील. आलं लक्षात? चालेल, व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करत चला, मित्रांना शेअर करत चला. आणि तुम्हालाही माहिती आहे, हे प्रश्न खूपदा विचारले जातात. आणि शेवटचा टाईप आहे, शेवटचा टाईप आहे. आता चला याच्यावर अजून एक प्रश्न आहे. बघा हा एक प्रश्न आहे, हा प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचं आहे. काय कमेंटमध्ये द्यायचं आहे. हा प्रश्न तुम्हाला होमवर्क साठी आहे, सेम प्रश्न, बरोबर आहे. होमवर्क बघा, सेम राम मंदिरात जातो, प्रत्येक पायरीच्या तिच्या क्रमांका इतके फुले ठेवतो, त्याला चढण्यासाठी 465 फुले लागली, तर एकूण फुले किती?
बरोबर आहे. याचं उत्तर प्रत्येकाने कमेंटमध्ये टाकायचं आहे. आणि आता शेवटचा टाईप आहे, टाईप क्रमांक 3, शाब्दिक प्रश्न. आणि हा प्रश्न आत्ताच परीक्षेला आला होता, येणाऱ्या काही एक्झामला आला होता, पोलीस भरतीला पण विचारला गेला होता. तो प्रश्न खूप जणांना कन्फ्युज झालं, खूप जणांनी ऑप्शन मधून जायचं सांगितलं, पण ऑप्शन मधून जाताना एवढं कठीण आहे, खूप जास्त कठीण आहे, पण ऑप्शन मधून न जाता आपण त्याला कसं सोडवू शकतोय. तर बघा प्रश्न काय आहे, याच्यावर मी 2 प्रश्न तयार केलेले आहेत. काय 2 प्रश्न तयार केलेले आहेत आणि एकदम इझी आहे, बरोबर आहे. ऑप्शन मधून गेल्यावर पोरं कुठं कन्फ्युज होतात ते मी सांगतो. हा प्रश्न समजावायला थोडा टाइम लागेल, शांतपणे व्हिडिओ बघा. हा प्रश्न, बरोबर आहे. प्रश्न बघा काय आहे की समजा प्रत्येक मूर्तीवर फुले अर्पण करण्यासाठी अनिलच्या हातात असलेली फुले प्रत्येक वेळी दुप्पट होतात. मंदिरातील 3 मूर्तींना समान फुले अर्पण केली, तिसऱ्या मूर्तीवर फुले अर्पण केल्यावर जर अनिलच्या हातात एकही फुल शिल्लक राहत नाही, त्याच्या हातामध्ये एकही फुल शिल्लक राहत नाही, तर पहिला प्रश्न, सुरुवातीला अनिलच्या हातात कमीत कमी किती फुलं होती? आता लगेच इथं कमीत कमी म्हणजे लगेच लसावी काढायचं का? तसं नाही, बरोबर आहे. आणि दुसरा, अनिल प्रत्येक मूर्तीवर किती फुले अर्पण केली? प्रत्येक मूर्तीवर त्यांनी समान फुले ठेवली, मग प्रत्येक मूर्तीवर किती फुले ठेवली असती? आता म्हणतात याला पर्यायातून जा. मग पर्यायातून गेल्यावर बघ 3 मूर्ती आहेत, पहिली, दुसरी आणि तिसरी मूर्ती, बरोबर आहे. मग पहिला पर्याय घेतला 6, बरोबर आहे, 6 प्रत्येक वेळी दुप्पट येतात, पण त्यांनी प्रत्येक मूर्तीवर समान फुले ठेवली. मग समान फुले ठेवली तर इथं 6, इथं काय करा बघा, ह्या 6च्या पुढची संख्या घ्या, 7, 8, 9, काहीतरी एक संख्या मानावी लागेल. आता हे मानावे लागते तरच सोडवता येते, अन्यथा सोडवता येत नाही. मग बघा 6 फुले जर घेतली तर याची दुप्पट 6 एके 6, 6 दोन्ही 12. मग आपण त्यांनी प्रत्येक मूर्तीवर 7 फुले ठेवली असं मानलं, प्रत्येक मूर्तीवर 7 फुले ठेवली असं मानलं. मग 12 मधून 7, 8, 9, 10, 11, 12 किती झाले रे? 5 फुले. परत 5 ची दुप्पट 5 एके 5, 5 दोन्ही 10, 10 मधून 7 गेले किती राहिले? 3, 3 ची दुप्पट 3 एके 3, 3 दोन्ही 6, 6 मधून 7 गेले 1, 1 फुल उरला. पण त्यांनी काय सांगितलं, शेवटी तिसऱ्या मूर्तीवर जातो तेव्हा त्याच्याकडे एकही फुल उरत नाही, इथे एक फुल उरतोय. मग पहिला पर्याय येईल का? येणार नाही. पहिला पर्याय गेला. दुसरा पर्याय 8 पर्याय घेतला. काय घेतला? 8 पर्याय घेतला. बघा पुढचा 8 पर्याय घेतला. मग कंडिशन काय मानायची? 9, 10 किंवा 11. पहिल्या याच्यातच उत्तर येते बघा. मग प्रत्येक वेळी त्यांनी मंदिरात समजा 9 फुले ठेवली, समान फुले ठेवलेली आहेत, मग 9 फुले ठेवली, मग प्रत्येक वेळी दुप्पट होतात. मग 8 ची दुप्पट 8 एके 8, 8 दोन्ही 16, बरोबर आहे. 9 फुले प्रत्येक वेळी 9, किती राहिली? 6 राहिली, सॉरी 5 राहिली. किती राहिली? 5 राहिली, बरोबर आहे. हा सॉरी, अरे 6, 7 फुले राहिली, 7, बरोबर आहे. 9 आणि 1 10, 16, 7 फुले राहिली. बघा 16 फुले प्रत्येक वेळी दुप्पट होतात. 8 फुले त्याच्याकडे होती, दुप्पट झाली 16 झाली. 9 त्याने ठेवली, 7 राहिली. 7 ची दुप्पट केली, 7 एके 7, 7 दोन्ही 14, आता किती राहिली? 5 राहिली. परत 5 एके 5, 5 ची दुप्पट, 5 एके 5, 5 दोन्ही 10. परत एक फुल शिल्लक राहिला. मग दुसरा पर्याय पण येईल का? येणार नाही. दुसरा पर्याय पण येईल का? येणार नाही. आता बघा किती कठीण होत चाललेले कार्यक्रम, किती कठीण होत चाललेला आहे, बरोबर आहे की नाही? पुढचा बघा, आता तिसरा पर्याय घेऊ आणि तिसरा पर्याय काय आहे, त्याचं उत्तर आहे 7. मग त्याच्या हातामध्ये सुरुवातीला 7 फुले होती, मग 8, 9 आणि 10, तीन कंडिशन आहेत तिन्हीपैकी. बघा 7, मग आपण जर मानली त्यांनी प्रत्येक मूर्तीवर 8 फुले ठेवली, किती भेटली? 8 फुले ठेवली, बरोबर आहे. मग प्रत्येक मूर्तीवर जर त्याने 8 फुले ठेवलेली आहेत, मग 7 ची दुप्पट केली, 7 एके 7, 7 दोन्ही 14, बरोबर आहे, 14, ठीक आहे. हा 7 प्रत्येक वेळी दुप्पट होतात, बरोबर. मग आता त्याच्याकडे शिल्लक राहिली किती? 6 फुले. बघा प्रत्येक मूर्तीवर त्यांनी समान फुले ठेवलेली आहेत, 8 फुले. सुरुवातीला त्याच्याकडे 7 फुले होती, त्याची दुप्पट झाली 14, 14 मधून 8 गेले 6 राहिले, परत 6 ची दुप्पट होतील, 6 एके 6, 6 दोन्ही 12, बरोबर. आता शिल्लक राहिली किती? 4 फुले. परत 4 ची दुप्पट किती झाली? 8 झाली. मग 8 मधून 8 गेले 0, म्हणजे त्याच्याकडे शेवटी किती फुलं राहिली? 0 फुलं. म्हणजे बघा आपली कंडिशन सॅटिस्फाय झाली. बघा त्याची प्रत्येक वेळी दुप्पट होतात, प्रत्येक मूर्तीवर त्यांनी समान फुले ठेवली, 8-8 फुले ठेवली. मग बघा आता बघा 8-8 फुले ठेवली, दोन्ही प्रश्नांचं उत्तर भेटलं. सुरुवातीला त्याच्याकडे 7 फुले होती आणि अनिल प्रत्येक मूर्तीवर किती फुले ठेवली? प्रत्येक मूर्तीवर 8 फुले ठेवली. पर्याय क्रमांक दुसऱ्याचं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 1. पण हे एवढं सोडवायला किती कठीण झालं का नाही? कठीण झालं का नाही? बरोबर आहे की नाही? मग असे प्रश्न सोडवताना आपल्याला एक्स घेऊन सोडवावे लागतात. काय एक्स घेऊन सोडवा, कंडिशन मी सांगतो कशी मांडणी करायची, एकदम सोपं आहे, सहसा तुम्हाला युट्यूबला भेटणार नाही ही कंडिशन, बरोबर आहे. बघा मी नेहमी सांगत असतो की प्रत्येक प्रश्न शॉर्टकटच्या मार्गाने जाऊ नका, काही कन्सेप्टवर असतात, भाषेवर डिपेंड प्रश्न असतात. म्हणून मी तिसऱ्या टाईपला उत्तर काय दिलं की शाब्दिक प्रश्न आहे, बरोबर आहे. आता याला सोडवायचं कसं बघा, सोडवायचं कसं लक्षात घ्या, ठीक आहे. बघा याची पीडीएफ जशीच्या तशी मी कुठं टाकेल? टेलिग्रामला टाकेल. टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर जॉईन करून ठेवा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची तुम्हाला लिंक भेटेल. काय भेटेल? लिंक भेटणार आहे. याला सोडवायचा कसा बघा, फुले आहेत, फुले, फुलेला मी काय धरलं? फुले, नीलू फुले नाही, फुलेला एक्स धरलं आणि वाहिलेली फुलं, तो प्रत्येक वेळी किती वाहिली फुलं? वाय फुलं वाहिलेली आहे. प्रत्येक वेळी त्यांनी किती फुले वाहिलेली आहेत? वाय फुले वाहिलेली आहेत. 3 मंदिर आहेत, किती आहेत? 3 मंदिर आहेत. हा झाला पहिला मंदिर, हा झाला दुसरा मंदिर, हा झाला तिसरा मंदिर, बरोबर आहे. मग बघा त्याची प्रत्येक वेळी फुलं एक्स होतात. आता मला इथं सांगा बघा, जर माझ्याकडे 10 वस्तू असल्या, बरोबर आहे, त्याच्यामधल्या मी 5 वस्तू खर्च केल्या किंवा माझ्याकडे 10 रुपये 5 खर्च केले, तर मला शिल्लक किती राहिले म्हणून याच्यामधली काय काढावं लागेल? फरक काढावा लागेल.
कन्सेप्ट लक्षात घ्या. माझ्याकडे 10 वस्तू आहेत, त्यामधल्या 5 वस्तू मी विकल्या किंवा 5 रुपये खर्च केले, 10 रुपये आहेत. तर ह्या दोघांमधला फरक काढण्यासाठी मला वजाबाकी करावी लागते. सेम कंडिशन इथं, बरोबर आहे. माझ्याकडे एक्स फुले आहेत, प्रत्येक वेळी दुप्पट होतात, मग काय झाली 2x. मी फुलं वाहिली किती, वाय फुलं वाहिली, वाय फुलं वाहिली, मग यांच्यामध्ये काय चिन्ह येईल, मायनस चिन्ह येईल. का? कारण एकूण रक्कम आहे त्यामधली एवढी खर्च केलेली आहे, म्हणजे दोघांमधलं काय आलं तुमचा फरक आला, दोघांमधलं काय आला फरक आला. दुसरी कंडिशन तो काय म्हणतोय, प्रत्येक वेळी दुप्पट होते, मग 2 ची दुप्पट 4x, Y minus Y ची दुप्पट किती होईल 2y. ही झाली पहिली कंडिशन एवढ्याची. मग त्यांनी प्रत्येक वेळी वाहिल्यात किती फुलं, वाय फुलं वाहिलेली आहेत, प्रत्येक वेळी वाहिल्यात किती वाय फुलं. आता याला सोडून घ्या, सोडवल्याच्या नंतर बघा 4x जसंच्या तसं मायनस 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 प्लस 2y आणि 1y झाले किती 3y, किती झालं 3y. ही झाली दुसरी कंडिशन, बरोबर आहे. तिसरी कंडिशन बघा कशी होते, तिसरी कंडिशन कशी होते, मग बघा प्रत्येक वेळी दुप्पट होते, मग 4 ची दुप्पट 4 एके 4, 4 दुनी 8, 8x minus राहील, 3 ची दुप्पट होईल 6y, बरोबर आहे. पण प्रत्येक वेळी वाहिल्यात किती वाय फुलं, आणि तिसऱ्या मंदिरात जातो तेव्हा त्याच्याकडे राहतात किती 0 फुलं, त्याच्यामध्ये राहतात किती 0 फुलं. आता हा प्रश्न सोडवला, ही कंडिशन सोडवली का आपलं उत्तर येईल. बघा 8x Y, बघा मायनस मायनस प्लस 6y आणि 1y 7y, म्हणजे 8x minus 7y बरोबर काय 0. 0 का आला, कारण शेवटी त्याच्याकडे एकही फुल उरत नाही, म्हणजे तिसऱ्या मंदिरात. मग बघा हे मायनस आहे, इकडे जाताना प्लस होईल, 8x बरोबर 0 प्लस 7y बरोबर आहे. मग 8x बरोबर 0 प्लस केलं काय झालं 7y, बरोबर आहे. आता यांचा रेशो घ्या, रेशो घेतल्याच्या नंतर बघा एक्सच्या समोर 7 आहे, मग एक्स छेदामध्ये वाय, एक्सच्या समोर 7 आहे, एक्स ची किंमत 7 येईल, वायच्या समोर 8 आहे, 8 येईल. मग आलं का तुमचं उत्तर? बघा उत्तर आलं. आपल्याला काय काढायची होती, एक्स म्हणजे काय फुलं, एकूण फुलं किती आहेत 7 होती. पर्याय क्रमांक 1 चं उत्तर. त्यांनी प्रत्येक मूर्तीवर किती फुले वाहिली, वाहिलेली फुले वाय धरली, मग वायची किंमत किती आली 8. पर्याय क्रमांक 1. हे आलं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. पाहिजे तर याचा स्क्रीनशॉट सुद्धा घ्या, चालेल. बघा हे आहेत प्रश्न, प्रश्न एकदम इझी आणि एकदम सोपं, प्रत्येक पोराला समजेल असं. जर याच्यामध्ये काही अडचण असेल आणि याच्यावर तुम्हाला काही नवीन प्रश्न भेटले तर मला आपला व्हॉट्सअप नंबर आहे खाली तुम्हाला दिसत असेल 7738777366 या नंबरवर पाठवा. या टाईपवर जे प्रश्न तुम्हाला जमत नसतील फक्त फुले मंदिर, तुमच्याकडे काही नवीन प्रश्न असतील तर, आणि जर तुम्हाला सोडवता येत असतील तर सोडवा, तुमच्या नोट्स मध्ये ऍड करा. चालेल. महत्वाची गोष्ट ही आहे की पोलीस भरती तुम्ही करत असाल त्याच्यासाठी आपला नवीन कोर्स रेकॉर्डेड कोर्स आहे. यामध्ये प्रत्येक टॉपिकवर 2004 पासून ते 2023 चे सर्व प्रश्न ऍडेड केलेले आहेत, बरोबर आहे. ही नवीन बॅच आहे, रेकॉर्डेड बॅच आहे. जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव कुठं होईल तर इथं होईल. या बॅच मध्ये जवळजवळ मी 4, 4.5, 5 हजार जेवढे प्रश्न तयार होतील तेवढे. सेम गणिताची आहे, सेम मराठीची सुद्धा तीच आहे. दोन्ही बॅच मी तयार केलेले आहेत, तुम्ही परचेस करू शकताय. आपलं ऍप आहे Vishwas Academy, हे ऍप डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्हाला जवान बॅच म्हणून भेटेल, तिथे तुम्ही जाऊन घेऊ शकता. तुमची इच्छा असेल तर, जे कोणी पोलीस भरती करत असतील तर चालेल. तर हे होते आजची ट्रिक. ट्रिक कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येईल आणि तुमच्या यशामध्ये कुठेतरी फूल नाही फुलाची पाकळी तरी Vishwas Academyची असेल. वंदे मातरम.